आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. पिंपरी विधानसभेमध्ये भाजपला धक्का बसल्याची शक्यता आहे, कारण भाजपच्या माजी नगरसेवक Seema Sable या शरद पवारांच्या भेटीला गेल्या असल्याचं कळत आहे. शरद पवार गटात आता त्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, त्यामुळे शरद पवारांची भेट घेण्यासाठी त्या मोदी बागेत दाखल झाल्यात. पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यामुळे मतदारसंघ हा राखीव असल्यामुळे इच्छुकांची सध्या गर्दी वाढली आहे. आपण पाहतोय पिंपरी विधानसभेमध्ये आता भाजपला हा मोठा धक्का बसू शकतोय, कारण या साबळे सध्या शरद पवारांच्या भेटीला गेल्यात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू आहे. आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. पिंपरी विधानसभेमध्ये भाजपला धक्का बसल्याची शक्यता आहे, कारण भाजपच्या माजी नगरसेवक Seema Sable या शरद पवारांच्या भेटीला गेल्या असल्याचं कळत आहे. शरद पवार गटात आता त्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, त्यामुळे शरद पवारांची भेट घेण्यासाठी त्या मोदी बागेत दाखल झाल्यात. पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यामुळे मतदारसंघ हा राखीव असल्यामुळे इच्छुकांची सध्या गर्दी वाढली आहे. आपण पाहतोय पिंपरी विधानसभेमध्ये आता भाजपला हा मोठा धक्का बसू शकतोय, कारण या साबळे सध्या शरद पवारांच्या भेटीला गेल्यात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.